हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. आज आहे एक जुलै आणि आज आहे मिस्टरांचा बर्थडे. तर स्कूलमधून आलेले आहे आणि आता केक वगैरे करायचा आहे. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे काय काय होते तुम्हाला दिसेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला सुरुवात करूया. तर आज पायनॅपल फ्लेवरचा केक कसा करायचा ते बघूया. तर हा बेस सकाळी शिजवलेला होता, शाळेत जायच्या आधी सकाळी आठ वाजता शिजवलेला होता आणि मग फ्रीजमध्ये ठेवून दिलेला मी लेअर करून, तीन लेअर आपण करतो ना तशा. आणि आता आल्यानंतर स्कूलमधनं चार नंतर चहा वगैरे घेतला, फ्रेश झाले आणि मग इथे केक करायला घेतलेला आहे. दोन तीन तास सेट झाला तरी चांगला लागतो. तर बघा इथे तीन लेअरमध्ये फिनिशिंग वगैरे सगळं म्हणजे क्रीम वगैरे भरून फिनिशिंग करत आहे. तर इथे सगळं क्रीम वगैरे लावून झालं आणि एक अर्धा पाऊण तास लागतो सगळं केक करायचा म्हणल्यावर व्यवस्थित. तर इथे बघा अशा प्रकारे थोडा हलका येलो कलर द्यायचा आहे, पायनॅपल फ्लेवरचा आहे त्यामुळं, तर त्यामुळे छान लागतो. आणि पायनॅपल फ्लेवर हा खरं सगळ्या फ्लेवरमध्ये मस्तच लागतो, जसा की रोज फ्लेवरसुद्धा लागतो आणि पायनॅपलसुद्धा मस्तच लागतो. तर बघा इथे आता डिझाईन काय करायची प्रश्न पडलेला होता, कारण जेवढी मी क्रीम घेतलेली म्हणजे मापातच घेतलेली, दोनशे एम एलची क्रीम घेतलेली, अर्धा किलोचा केक केला होता. तर क्रीम संपलेली, मग म्हणलं अशी साईडला फक्त बॉर्डर करूया, नेम राईट करूया आणि बघूया मग. तर हे असा बघा फायनल लुकच आहे केकचा. तर झालेला आहे. कसा झाला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. काही सुचत नसतं, असं गडबड असली ना की सुचत नाही काय करायचं. तर त्या संध्याकाळी आम्ही नऊ वाजता सेलिब्रेट करायला घेतलेलं आहे आणि इथे तयार केलेलं आहे औक्षणाचं ताट. अशा प्रकारे दोन निरंजन लावायचे असतात आणि हा आहे आपला केक आणि उत्सव मूर्ती.
काय रबर घातले? रबर घातले तिनं.
नाही खाल्लं सर, खाल्लं पाहिजे.
मला पण कर.
तुम्हाला करायसाठी तरी बसवले.
तिला वाटलं त्याला एकट्याला.
मला आता तुझ्यासाठी.
त्यांना पण लावू लागलं.
आधी तुम्ही उत्सव मूर्ती.
म्हणजे
आज तुमचा मान आहे, समोर म्हणजे तुमचा आहे आज बर्थडे खास.
एवढं खाऊ नको.
टचक्या.
मला मला मला
हो हो हो,
हम्म.
वारं जोरात आहे.
करायचं करायचं करायचं.
दार दार झाकू का?
वार आले वार.
दार पुढं करावं.
धर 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 धर.
इथनं वर आले.
ऋषी पुढं, ऋषी मोबाईल आहे. बोट.
ए.
मामा का नाही.
बरं, तुला पण देते, थांब. त्याला पण दे बाई, दोन मिनिटं. पुढे इकडे, पुढे इकडे, पुढे. हम्म. सगळं तिथं हळूच. हम्म, आता पाडलं तू खाली.
म्हणूनच त्यात ठेवलं मी डायरेक्ट.
टाक.
हळूच.
सुपारी.
नाही वाटत
हो, तिला म्हणते.
मगाशी
म्हणले की तिला
हो.
इंग्लिशमध्ये पाडलं.
मला सांगू चिडते चॅप्टर आहे नुसती.
चिडवती.
हो, चिडवते तिला.
आणि एकदा होतो तिघांनी.
मोबाईल पाठवलं.
होय.
त्या अक्षर टाकून.
का?
तिघी झाल्या ना.
हम्म.
चला चला.
नाही, लांबून तुझं सगळं धाडच कर, धाड पण करायचं.
काय म्हणायचं?
Happy birthday to you.
काप असं करू नका आता.
Happy birthday.
Cut कट मारू नका सारखी.
बस बस बस. बस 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 बस.
एकटाच मारायचं.
अरे.
बर्थडे टू you Sandeep भाऊजी, हॅपी बर्थडे टू you.
हम्म.
म्हणायचं राहिलंच तुमच्या का कटिंग मध्ये.
हे म्हणा परत एकदा.
बस ना.
Happy birthday to you.
काय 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 काय
Happy birthday to you. Happy birthday to.
आहे का मोबाईल? होय.
ए गौरी.
ऋषी, तू बरं होता.
हम्म.
त्यांना बरोबर दोघांना. ती आठ करतोय
देते की अरे.
दे आहे तिला.
मला मला
थांब, मधनं सरक.
हा.
ते आधी द्या.
त्याला.